कोरोनाच्या लढ्यात यश. PUSAD येथील एकाच कुटुंबातील 4 जण बरे होऊन परतले घरी. PUSAD येथील आयुर्वेदिक महाविद्यालय येथील कोविड केअर सेंटरमध्ये उपचार घेत असलेल्या 4 रुग्णांचे अहवाल निगेटिव्ह आले. त्यामुळे या 4 जणांना आज शुक्रवारी घरी सोडण्यात आले आहे. त्यामुळे यवतमाळ जिल्ह्यातील ठणठणीत बरे होऊन घरी जाणाऱ्यांच्या संख्येत वाढ होत असल्याने समाधान व्यक्त करण्यात येत आहे. कोरोना पॉझिटिव्ह रुग्णाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने त्यांच्या संपर्कातील 4 जणांचे रिपोर्ट कोरोना पॉझिटिव्ह आल्याने उपचाराअंती त्यांचे रिपोर्ट पॉझिटिव्ह निगेटिव्ह झाल्यामुळे आज आरोग्य विभागाच्या वतीने या कोरोना योद्धांचा स्वागत सत्कार करीत त्यांना निरोप देऊन घरी पाठविण्यात आले. यावेळी पॉझिटिव्ह निगेटिव्ह झालेल्या रुग्णांनी डॉक्टर हरिभाऊ फुपाटे यांच्यासह संपूर्ण आरोग्य टीमचे आभार मानत आपण दिलेल्या आरोग्य सुविधेमुळे व आमचा मनोबल वाढविल्यामुळेच आम्ही कोरोनाला हरवू शकलो अशी भावना देखील यावेळी व्यक्त केली. आपण कोरोनाला हरवू शकतो, त्यामुळे नागरिकांनी न घाबरता सोशल डिस्टन्सिंगचे पालन करावे असे आवाहन देखील या कोरोना योद्ध्यांनी केले आहे. PUSAD येथून Mukabla News 24 करिता सय्यद फैजानुद्दीन.